jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरानजीक माळीझाप उच्च खडक दरम्यानच्या ओढ्यालगत नवनाथ मंडलिक यांच्या शेतात काम करणाऱ्या एका आदिवासी जोडप्याचा चार मुलांचे अपहरण झाल्याची अफवा पसरली, परंतु काही वेळातच एका वाटसरू मोटारसायकल स्वाराने ही चिमुकले भावंड सुखरूप आई वडिलांच्या स्वाधीन केल्या. त्यामुळे ही भावंडे नेमकी हरवली होती की त्यांच्या अपहरणाचा प्रयत्न झाला, याचा तपास पोलीस करत आहेत. शहरातील स्टेशन रोड परिसरात नगर परिषद प्रशासनाने मंगळवारी पुन्हा अतिक्रमण विरोधात मोहीम सुरू केली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा घेत गाळे जमीनदोस्त करण्यात आले. या कारवाईत अडथळा आणणाऱ्या एका व्यापाऱ्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राहुरी नगर परिषदेकडून शहरात गेल्या महिनाभरापासून कारवाई सुरू आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून कारवाई करताना भेदभाव होत असल्याचा आरोप होत आहे. मंगळवारी सकाळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबे यांनी शनी चौक ते पाच नंबर नाकापर्यंत स्टेशन रोड परिसरातील अतिक्रमण असलेल्या छोट्या मोठ्या टपऱ्यांसह पक्के गाळे जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केले. शीर दोन्ही हात एक पाय नसलेल्या एका अनोळखी तरुणाचा मृतदेह दानेवाडी येथील विहिरीत बुधवारी सकाळी आढळला. माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. हरेगाव येथील शुभम माघाडे यांच्या अपघाताच्या घटनेची चौकशी करावी, मात्र कट करून गलांडे कुटुंबियांना हेतू पुरस्सर बदनाम करू नये अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली. या प्रश्नी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. हरेगाव रस्त्यावर शुभम माघाडे या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. माघाडे हा हरेगाव येथील ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील फिर्यादी आहे.
पारनेर तालुक्यातील सिद्धेश्वर वाडीच्या डोंगराला बुधवारी दुपारी चार वाजता अचानक आग लागली. काही वेळातच काही वेळातच धुराचे लोट निर्माण झाले. येथील प्राथमिक शिक्षक चंद्रकांत मोधवे यांनी आग लागलेली पाहिली. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे त्यांनी अखेर पारनेर येथील वन विभाग कार्यालयाशी व कर्मचाऱ्यांशी संपर्क केला. वन कर्मचारी फारुख शेख व त्यांचे सहकारी तेथे दाखल झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुलगी पाहावयास चाललेल्या भावी नवरदेवाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना वाडेगव्हाण शिवारात घडली. पवन उत्तम चव्हाण असे मयत युवकाचं नाव आहे, तर मित्र सूरज प्रकाश राठोड जखमी झालाय. सुपा पोलीस ठाण्यात अज्ञात लक्झरी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते संजय काळेंनी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर वडाची झाडे घेऊन महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचा निषेध केला असून संजय काळे यांची नायब तहसीलदार प्रफुल्लित सातपुते, वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांनी भेट घेत चर्चा केली असता वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय काळेंनी आपला सत्याग्रह मागे घेतलाय. कोपरगाव औद्योगिक वसाहत ते श्री साईबाबा चौफुला ह्या स्टेशन रस्त्यालगत साई सेवा भक्त मंडळांच्या काही वृक्षप्रेमी मित्रांनी दुतर्फा वटवृक्षाची लागवड केली आहे. जवळजवळ तीनशे वटवृक्षांची लागवड केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संमतीने महाराष्ट्र राज्य वीज कंपनीने आमच्या वटवृक्षाच्याच नवीन हायटेक वीज लाईट टाकली. भविष्यात चार पाच वर्षात वटवृक्ष डेरा पकडू लागेल, ते कुऱ्हाड चालवणार व एक दिवस कायम विजेला अडथळा होतो म्हणून मुळापासून वटवृक्ष छाटणार. जर बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विजेचे खांब हटवून नवीन लागवड केलेल्या वटवृक्षांना जीवनदान मिळाले नाही तर तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव प्रशासकीय इमारतीसमोर म्हणजे तहसील, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य वीज कंपनी यांच्या सर्वांच्या विरोधात मी माझे वटवृक्ष पोर्चमध्ये बैठा सत्याग्रह सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत देणार असल्याचं त्यांनी इशारा दिलाय. त्या अनुषंगाने आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सामाजिक कार्यकर्ते संजय कोळींनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर वडाची झाडे घेऊन महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचा निषेध केला. यावेळी संजय काळे यांचा सत्याग्रह सुरू असताना नायब तहसीलदार प्रफुल्लित सातपुते, वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांनी संजय काळेंची भेट घेत चर्चा केली असता वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय काळेंनी आपला सत्याग्रह मागे घेतला.
कोपरगाव तहसीलसमोर मी आज जे आंदोलन केलं आहे, सत्याग्रह केला, आंदोलन नाही, हे सत्याग्रह होतं की झाडे लावा झाडे जगवा ऐवजी झाडे वाचवा आणि झाडे जगवा हा एक संदेश आहे की जे असलेली झाडं ही जगवली पाहिजे. एम एस ई बीने जी संजीवनीपासून तर साई तपोभूमीपर्यंत जी एकतर्फा हाय टेन्शन वायर टाक लाईन टाकली, ही लाईन तात्काळ काढून घ्यावी आणि तिथले जे झाडं आहे ते झाडं वाचवावेत अशी मागणी मी केली होती. त्या अनुषंगाने एम एस ई बीचे अधिकारी आले, त्यांनी मला सांगितलं की आम्ही हे काम थांबवलेलं आहे आणि लवकरच ही लाईन आम्ही काढून घेणार आहोत. त्यांनी सप्लायचा पॉईंटच बदलला, म्हणजे पूर्वी ते इंडस्ट्रियल इस्टेटमधून वीज कनेक्ट घेणार होते, त्याऐवजी त्यांनी एस एच एम कॉलेजसमोरून बत्तीस के व्हीवरनं ते ही लाईन घेणार आहेत आणि भविष्यामध्ये तिथून ती लाईन घेणार आहे ती अंडरग्राऊंडच येईल असं त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे. त्यांनी झाडं वाचवण्यासाठी जो अंडरग्राऊंड पर्याय निवडलेला आहे वायरिंगचा, हा पर्याय इतका उत्कृष्ट आहे, असाच पर्याय वारंवार त्यांनी निवडावा आणि झाडांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी आणि पर्यावरणाला सहकार्य करावं ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे.
शेवगाव येथील जागतिक महिला दिन, जागतिक महिला न्यायाधीश दिन आणि सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्त आयोजित जनजागृती शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे या होत्या. त्यांचे स्वागत शाळेतील विद्यार्थिनींनी लेझिम व स्वागत गीतातून करण्यात आले. कार्यक्रमात महिलांच्या हक्काबाबत, कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी असलेल्या कायद्यांबाबत आणि सक्षमीकरणाच्या संबंधीबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. महिलांना आत्मनिर्भर होण्याची आणि त्यांच्या हक्काबाबत जागरूक राहण्याचं आवाहन या कार्यक्रमातून करण्यात आलंय. उपस्थित मान्यवरांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी समाजाने पुढाकार घ्यावा यावर भर दिला. तसेच महिला सबलीकरणासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाला अनेक महिला, समाजसेवक आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महिला उपस्थिती व विविध जनजागृती स्टॉल लावण्यात आले होते, त्यामुळे हे शिबिर अधिक प्रभावी ठरले. या प्रसंगी प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार प्रशांत सांगडे, नगर परिषद मुख्याधिकारी विजया घाडगे, गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, कृषी अधिकारी अंकुश टकले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रल्हाद पाठक, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामसिंग सुंदरडे यांच्यासह वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. सभासदांच्या अपूर्ण शेअर्स पूर्ण करणे, थकबाकी भरणे याची अंतिम मुदत कालची बारा मार्चची होती. त्यामुळे एक हजार सातशे सभासदांवर अपात्रतेची टांगती तलवार असताना काल शेवटच्या दिवशी भरणा करण्यासाठी कारखाना कार्यस्थळावर एकही कर्मचारी नसल्याने सभासदांनी मोठा संताप व्यक्त केला. नेवासा तालुक्यातील साखर कारखान्याचे गाळप हंगाम लवकरच संपल्याने आता ऊस तोडणी मजूर परतीच्या मार्गावर निघाले आहेत. झाली तोडणी ऊसाची, धरली वाट घराची असे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. यंदा विधानसभेच्या निवडणुकीमुळे गळती हंगामात उशिरा सुरू झाल्या. दरम्यान अनेक मजूर राज्यातील कारखाने सुरू होण्याची वाट न पाहता राज्याबाहेर गेले होते. काही कामगारांनी दिवाळी व निवडणुकीत मतदान करून ऑक्टोबर महिन्यात कारखान्याचा रस्ता धरला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.